माढा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे. निवडून आल्यानंतर सर्वसामान्यांच्या फायद्याला न्याय देऊ असा विश्वास काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे यांनी व्यक्त केला.
माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचे उमेदवार संजय शिंदे यांनी नुकतीच IN Solapur news चॅनलचे प्रतिनिधी शफी शेख यांना खास मुलाखत दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले की ग्रामपंचायतीचा सरपंच, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक, जिल्हा मध्यवर्ती बँक चेअरमन अशा अनेक पदांवर आपण काम केलं. त्या काळात या संस्थांचं नाव कसं उंचावेल याकडे विशेष लक्ष दिलं. या संस्थांचा सामान्य माणसांना कसा फायदा होईल याकडेही प्राधान्यानं लक्ष दिलं. त्यामुळंच आज आपण लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्या समोर उभे आहोत. विकास कामं करत असताना राज्य शासनात विकास कामासाठी निधीला मर्यादा आहेत, मात्र केंद्र शासनात भरपूर प्रमाणात निधी मिळतो. मला संधी दिली तर मी नक्कीच माढा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करेन. माढा मतदारसंघ तसा मोठा आहे. येथील शेतीविषयक पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न सोडवण्याचा आपण नक्की प्रयत्न करू, अशी ग्वाही उमेदवार संजय शिंदे यांनी दिली.
एक तर माझ्या राजकीय जीवनामध्ये जिथं जिथं मला काम करण्याची संधी मिळालेली असेल, मग ते गावच्या सरपंचापासून सभापती, जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक, चेअरमन अशा अनेक पदावरती उद्योग स्वरूपामध्ये साखर कारखानदारी, स्पिनिंग, तर त्या त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम करायचं, त्या संस्थेला आपण पदाधिकारी म्हणून काम करत असताना त्याचं नाव उंचावल, ज्या पदावरती काम करतोय त्याला योग्य पद्धतीनं न्याय देत असताना सामान्य माणसाला त्या पदाचा कसा उपयोग होईल, तर त्या दृष्टीनं आत्तापर्यंतच्या राजकीय प्रवासामध्ये माझं काम मी करायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळेच मी आज लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या पक्षानं, राष्ट्रीय पक्षानं आदरणीय पवार साहेबांनी मला हे सगळं काम बघूनच उमेदवारी दिली.